अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. करू चालू. नमस्कार.
दोन मिनिट ते
खरं कोपरगाव शहरातील <clears throat> आता सध्या आपण आहोत की कोपरगाव बस स्थानक जे आहे त्या बस स्थानकाच्या अगदी समोर आपण आता आहोत. आणि साहजिकच एक गोष्ट मात्र आपल्या सर्वांच्या लक्षात येते की आता ऑगस्ट महिन्याच्या आपण शेवटच्या पर्वात आहोत आणि बरोबर सप्टेंबर महिना हा सुरू झाला म्हणजे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सण उत्सवाला सुरुवात होते, कारण श्रावण महिना त्या ठिकाणी सुरू आहे.
झेंडा बरं का आता आता
आणि अशाही परिस्थितीमध्ये दिनांक सात सप्टेंबर पासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जवळपास गणेशोत्सव सुरू होतोय. आणि गणेशोत्सव सुरू झाला म्हणजे माणसाच्या कलागुणांना, वेगवेगळ्या प्रकारच्या कला मंडळांना, वेगवेगळ्या प्रकारच्या तरुण युवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे मंडळ तयार केले जातात त्या मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सवाच्या निमित्ताने अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कलागुणदर्शन त्या ठिकाणी साजरे केले जात असतात.
काय लूज आहे का? लूज केला का फिट केला? हा, तर मुलाखत चालू आहे त्यांची दोन मिनिटं मीडियाचं
परंतु अशाच प्रकारचा की गेल्या आठ दिवसापूर्वी या कोपरगाव शहरामध्ये फक्त एकच आवाज बघायला मिळाला होता, कारण त्या ठिकाणी अनेकांना प्रश्न पडला तो आवाज कुणाचा आहे.
करा ना करा सगळ्यांनी मोबाईल चालू करा, फोकस करा.
अनेकांच्या अनेकांच्या कानावरती आश्चर्यजनक प्रश्न आला की नेमकी हा ढोल पथकाचा आवाज कुणाचा आहे. तर एक प्रामुख्याने सांगू शकतो की कुणाचा प्रकारचा वाढदिवस नव्हता, कुणाची निवड नव्हती झाली, कुठल्या प्रामुख्याने कुठल्या अतिथींचं आगमन नव्हतं, पण अशा वेळेस एक आवाज त्या ठिकाणी आला तो म्हणजे ढोल ताशांच्या माध्यमातून.
बरं का, आपल्या आपल्या मंडळाचा मेन हाच येतो.
मग तो ढोल ताशांचा आवाज कुणाचा होता?
आमच्या मंडळात जरी मुली असल्या तरी मुलींना विचारा, तू सांगून ठेव.
ते कोपरगाव बस स्टँडच्या समोर असणारं जे सन्मान्य स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कमानीत आतमध्ये गेल्यानंतर एक मंडळ त्या ठिकाणी असतंय आणि ते म्हणजे हत्ती गणपती.
आम्हाला संरक्षण मिळण्यासाठी आम्ही आमच्या स्वतःच्या पायावर आता तयार होणार आमच्या मंडळाच्या माध्यमातून. आमच्या मंडळाचे सगळे विचारणार होते ते म्हणणार मोठी बातमी तयार करणार, रिपोर्टिंग तयार करणार ते. आम्ही आमच्या पायावर तयार होणार आमच्या मंडळाच्या माध्यमातून. असं आमच्या मंडळात आम्हाला ते शिकवलं जातं, स्वतःच्या पायावर तायकांदो शिका, कराटे शिका.
गेल्या आठ दिवसापूर्वी बरोबर त्या कोपरगाव शहरामध्ये एका ढोलची बीट पडली आणि ती बीट प्रामुख्याने लक्षात आली तर ती बीट कोणाची होती?
दोन मिनिटं
हत्ती गणपतीची. आता हत्ती गणपतीचं कामकाज ज्यांच्या नेतृत्वाखाली चालतं, ज्यांच्या आदेशाने चालतं, अर्थात सन्मान्य भरतभाऊ मोरे यांचा तो आवाज होता.
चर्चा नको, दोन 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 आपल्या मंडळाचं उलट फेमस होईल आपलं मंडळ.
आणि सगळ्यांना कळून चुकलं की महाराष्ट्रात नव्हे तर कोपरगाव शहरामध्ये एका ढोल पथकाचा आवाज झाला आणि तो आवाज होता आठ दिवसापूर्वी तो म्हणजे हत्ती गणपतीच्या माध्यमातून सन्मान्य भरत भाऊंच्या आवाजाने.
ए तू ढोल बांधता का आकाश? दोघं जण आकाश आणि चोरू ढोल बांधता का?
साहजिकच भरत भाऊंचा आदेश त्या ठिकाणी तरुण युवा कार्यकर्त्यांना होता की एक स्टिक टाका, एक ताशा वाजवा, एक ढोल टाका आणि ढोलची बीट वाजल्याबरोबर अख्खं कोपरगावला थोडंसं कानावरती वेगळा आवाज आला आणि हत्ती गणपतीचा ही प्रॅक्टिस त्या ठिकाणी सुरू झाली.
तो घ्या तरी इकडे सगळं
आजही वेगवेगळ्या प्रकारच्या तरुण युवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ढोल पथकांची तयारी सुरू होते. आता सगळ्यात महत्त्वाचं या संदर्भात असणारी जी वेगळ्या प्रकारची व्यूहरचना आहे, कारण अनेक ढोल पथक म्हणले की स्वतःची कलागुण त्या ठिकाणी सादर केले जात असतात.
नाही, आपण ते बोलून त्याची आपल्या मंडळात सगळ्यात जास्त महिला आहे,
मग या ढोल ताशाच्या माध्यमातून स्वतःची कलागुण सादर करत असताना गणपतीचा जय जयकार करायचा आहे, या गणेशोत्सवाच्या माध्यमातून स्वतःची ख्याती तयार करायची आहे ती हत्ती गणपतीच्या माध्यमातून.
त्या दीदीला बोलून घ्या. ए दीदी
आता याच्यामध्ये जी अनेक वेगवेगळ्या प्रकारची याच्यामध्ये सिस्टम आहे, आता त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत करून घ्यायच्या आहे की नेमकी हत्ती गणपती काय आहे.
मला
आता हत्ती गणपती काय आहे म्हणजे सन्मान्य भरत भाऊ काय आहेत.
आधी तिला
भरत भाऊ अख्खा महाराष्ट्र त्यांना शोधतोय, अख्खा महाराष्ट्र त्यांना अनुभवतोय की भरत भाऊ मोरे काय.
तू ढोल बांध, कारण महिलांची मुलाखत पण घ्यायची. ढोल बांध, चला ना तो ढोल ढोल येतील नवीन आपल्या ढोल आता अजून
परंतु आता गणेशोत्सवाच्या माध्यमातून नक्की आपल्या सगळ्यांना समजल की हा ढोलचा आवाज होतोय, एखाद्या स्टिकच्या माध्यमातून आवाज होतोय. पण मला एक समजायला हरकत नाहीये, तुम्हाला सगळ्यांना समजायला आवडेल की ढोल ताशांचा आवाज होतोय, तुमच्या कानी पडलाय, पण आता हत्ती गणपतीचं व्हिज्युअल काय नेमके त्यांच्याकडे काय आता या गण गणेशोत्सवाच्या माध्यमातून असेल, अशा हत्ती गणपतीच्या सन्मान्य ज्यांच्या नेतृत्वाखाली कामकाज चालतं असे आदरणीय भरत भाऊ आज आपल्या समोर आहे.
चर्चा करू नका आप दोन मिनिटं.
एक अवघ्या पाच ते सहा मिनिटाची आपण समजून घेणार आहे, कारण आठ दिवसाचं हत्ती गणपती समजून घ्यायचा आहे. मला वाटतं आठ दिवसाचा नाहीये तो, हे आठवं वर्ष आहे, या आठव्या वर्षाचा हत्ती गणपती समजावून घ्यायचा आहे. सगळ्या गोष्टी माझ्यापर्यंत नाहीये, परंतु आपण त्यांच्याकडनं ऐकणार आहे, कारण त्याच्यामध्ये काहीतरी कच्चे दुवे असणार आहे यात शंका नाही. आणि सगळ्यात मोस्ट एक गोष्ट लक्षात घ्या, स्वतः निर्माते आहेत, स्वतः दिग्दर्शक आहेत, म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी जिवंतपणा असणार. आणि इतकेही सांगू शकतो, ढोल पथकावाल्याची जी आवडीनिवडीवाले जे लोक असतात ना, त्यांच्या कानावरती मात्र सगळंच बातमी पडेल असं काही नाहीये, कारण त्याच्यामध्ये जो एक हातचा राखीव असतो ते शंभर टक्के ठेवणार, यात शंका नाहीये. मी बोलतोय भरत भाऊंकडे. हो नमस्कार.
नमस्कार
गेल्या जवळपास आता दिनांक सात सप्टेंबरपासून गणेशोत्सव सुरू होतोय आणि म्हणजे मला आवडेल सांगायला की कोपरगाव तालुक्यामध्ये पहिली ढोलची बीट ही हत्ती गणपतीच्या माध्यमातून आली. परंतु हत्ती गणपती जरी असले तरी लोकांना हत्ती गणपतीचं नाव दिसतंय, पण बोर्ड त्यांच्या कानावरती जेव्हा आवाज पडतो तेव्हा तो वाटतंय हा भरत भाऊंचा आवाज आहे. मला एक म्हणायचंय की या तुमच्या हत्ती गणपतीमध्ये आता हे कितवं वर्ष आहे?
नमस्कार. सर्वप्रथम तर मी आपल्या रोखठोक या चॅनलचे मी मनापासून आभार मानतो, कारण गेल्या बऱ्याच वर्षापासून तुम्ही आमच्या मंडळाची दखल घेतात. आज आमच्या या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे युवा मंच हत्ती गणपती आमच्या या गणेशोत्सव मंडळाचं आठवं वर्ष आहे. खऱ्या अर्थानं जे आमच्या कोपरगावकरांच्या कानावर जे ढोलचे ठोके पडतात, आपण आताच आमचं कौतुक केलं, तुमचे मनापासून आभार. आमचे ढोलचे जे बीट कोपरगावकरांच्या जे कानावर पडतात आणि उत्साहानं त्यांचे सुद्धा पाय नाचायला लागतात, तर खऱ्या अर्थानं मी माझ्या या ढोल पशक ढोल पथक ताशा या पथकातील सगळ्यांचे वाद्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा बसतात, गणपती बाप्पांचं विसर्जन होतं, पण एक वर्षभर म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आमचे हे सगळे गणेश भक्त वाट बघत बसतात गणपती बाप्पाची, गणपती बाप्पाच्या आगमनाची. खऱ्या अर्थानं आता आमचा आज हा सरावाचा चौदावा दिवस आहे. आमचे या कोपरगाव शहरातील, तालुक्यातील अनेक भागातून तरुण आणि तरुणी पण येतात, मुली सुद्धा आहेत. खऱ्या अर्थानं आज जर मुलींबाबत बघितलं, महिलांबाबत बघितलं तर आपल्या आसपासच्या बाजूला आम्ही न्यूजच्या माध्यमातून बघतोय, पेपरला वाचतोय, रोज त्या गोष्टी घडतायत. सगळीकडे लहान लहान म्हणजे साडेतीन वर्षाची मुलगी सुद्धा आज सुरक्षित नाही आणि ऐंशी वर्षाची आजीबाई सुद्धा सुरक्षित नाही आहेत. तर काय चाललंय, ही विकृती कुठं चालली? जे शासन शासनकर्ते आहेत, जे राज्यकर्ते आहेत, आज त्यांचं सुद्धा शासन एवढं प्रभावी नाहीये. कुठेही आज बदलापूरला जो आठ दहा दिवसापूर्वी प्रकार घडला, त्याच्यानंतर प्रकार घडायला नको होता, कारण जे मोठं आंदोलन झालं त्या आंदोलनमध्ये लाठीचार्ज झालं. खऱ्या अर्थानं त्या आरोपीला ती अद्दल घडायला पाहिजे होती, आपल्यामुळे एवढा प्रकार मोठा घडू शकतो, पण त्याच्यानंतर हे प्रकार घडले. याचा अर्थ ही विकृती, ही विकृती कुठेतरी थांबली पाहिजे. प्रशासनाने याच्यावर जाब दाब आणला पाहिजे. आणि आमच्या हत्ती गणपतीच्या मंडळाच्या माध्यमातून आमच्या ह्या ज्या मुली आहेत, आम्ही तुम्ही मुलींना विचारून घ्या, आम्ही मुलींना रोज आमचा ढोल ताशा पथकाचा सराव संपल्यानंतर मी मुलींना कायम शिकवण देत असतो. मुलींनो, आज जो आपल्या आजूबाजूला प्रकार घडतोय, तुम्ही स्वतः सक्षम व्हा, तुम्ही स्वतः तायकांदो शिका, लाठी काठी तुम्ही स्वतः शिका. उद्या तुम्ही प्रवासात असाल, तुम्ही शाळेमध्ये जाल, तुम्ही कॉलेजमध्ये जाल, ज्या बदलापूरच्या मुलीवर जो प्रकार घडला, कोल्हापूरमध्ये आज लहान मुलीवर जो प्रकार घडला, तिच्यावर अत्याचार झाला, तिच्यावर बलात्कार झाला, तर ती मुलगी सुरक्षित नाही. मुलींना तुम्हाला सुरक्षित राहायचंय, तुम्ही स्वतः लाठीकाठी प्रशिक्षण घेणार का? तुम्ही स्वतः तायकांदो कराटे शिकणार का? मी काल जे तुम्हाला सांगितलं वारंवार तुम्हाला सांगतोय, स्वतःचं संरक्षण तुम्ही स्वतः करा. मोबाईलवरून तुम्ही फोन केल्यानंतर, संपर्क केल्यानंतर तुमच्या तो संपर्कातला भाऊ असेल, वडील असतील, आई असतील, तुमच्या भागातले माणसं असतील, ते पोहोचायला वेळ लागेल, पण तुम्ही स्वतःचं संरक्षण जर कराल, तुम्ही स्वतः तायकांदो तुम्ही कराटेचं शिकलात, तुम्ही तुमचं स्वतःचं संरक्षण कराल, कराल का नाही? हे हत्ती गणपतीच्या मंडळात माध्यमातून तुम्ही ढोलताशा वाजवायला येतात. आज तुमच्या ती हिंमत आली का नाही? आज तुम्ही शंभर मुलांमध्ये तुम्ही तीस चाळीस मुली ढोल वाजवतायत, सगळे तुमचे भावासारखे आहेत, म्हणून तुमच्यामध्ये आज हिंमत आली. सगळ्या जाती धर्माचे, सगळ्या कानाकोपऱ्यातून आलेले पोरं आहेत आपल्याकडे, सगळे तुमच्या संग व्यवस्थित राहतात. गेल्या चौदा दिवसापासून तुमच्या संग बोलतायत, तुमच्यात एक गट्स तयार झाली, ती हिंमत आली, मानसिक ताकद तुमची वाढली. उद्या तुम्ही तुमचं संरक्षण करू शकाल की नाही? हेच आमचं हत्ती गणपतीच्या माध्यमातून आमचं हेच माध्यम मोठं आहे का मुलींना वाव द्यायचं, स्त्रियांना वाव द्यायचं, आज त्यांना सक्षम करायचंय. सक्षमीकरणाच्या बाता हे राज्यकर्ते करतात, पण आम्ही सार्वजनिक मंडळाच्या माध्यमातून आम्ही हे ठरवलंय, आम्ही आणि आमच्या सगळ्या गणेश भक्तांनी, आपल्या ज्या महिला असतील, आपल्या बहिणी आहेत, आपल्या भगिनी आहेत, आपल्या माता आहेत, आपल्या लहान लहान मुली सुद्धा येतात आमच्या इथे ढोल वाजवायला, त्यांचं सक्षमीकरण आम्ही या ढोलच्या माध्यमातून करणार आहे. हा दांडा जो आम्ही त्यांच्या हातात दिलाय ना, हा दांडा ते आज या ढोलच्या ठोक्यावर देत आहेत, पण जो कोणी आरोपी या महिलांसमोर येईल त्यांना छेडण्याचा प्रयत्न करेल, हाच दांडा त्या पूर्वी डोक्यात घालतील, घालणार का नाही? हेच आमचं मोठं माध्यम आहे की आमच्या मुली आम्ही हेच तयार करणार आहे, हा दांडा डोक्यात टाकणार आम्ही शंभर टक्के. हेच आमचं मोठं माध्यम आहे.
अजून काही विचार तुम्हाला?
नक्कीच सगळ्यात महत्त्वाचं आता सध्या तुम्ही बघितलंय अनेक गणेशोत्सवाच्या माध्यमातून त्यांचं व्हिज्युअल असणार आहे, परंतु भरत भाऊंच्या माध्यमातून सांगितलंय की माझ्याकडे तरुण युवा कार्यकर्ते आहेत, नक्कीच हत्तीसारखे आज शंकाच नाहीये, परंतु माझ्याकडे ज्या रणरागिणीचं रूप असणाऱ्या ज्या मुली आहेत आता मात्र त्यांच्या हातामध्ये मी ढोलची स्टिक दिली आहे. त्या ढोलची स्टिक याच्या करताच दिली आहे की फक्त दहा दिवस गणेशोत्सवाच्या माध्यमातून प्रॅक्टिस करून फक्त गणेशोत्सव जय जयकार करायचा आणि ढोल पिटवायचा असं नाहीये की उभ्या आयुष्यामध्ये जर तुमचं जीवन जगत असताना कुठल्या प्रकारचा नराधम असेल, कुठल्या प्रकारचा एखादा जर तुम्हाला छेडछाडीचा जर सापडत असेल तर आपल्या स्वतःची आई भवानी आतल्या मनातली जागृत झाली पाहिजे. ते हत्ती गणपतीचं टार्गेट होतं आणि नकळतपणे भरत भाऊंनी तेच या प्रॅक्टिसच्या माध्यमातून या मुलींच्या मनामध्ये एक वडील म्हणून जागृत केलंय, एक भाऊ म्हणून जागृत केलंय. आणि भरत भाऊंनी खरं तर अनेक अत्यंत सुंदर असं त्यांनी स्वतःचं मत व्यक्त केलं, परंतु एक लक्षात घ्या, मत व्यक्त करत असताना त्यांना सुद्धा थोडंसंच बोलायचं होतं, पण ज्यावेळेस आतला माणूस पेटतो ना, मला वाटतं ते काय कधी कसं कोण चिडून बोलत सांगता येत नाहीये. हत्ती गणपती निश्चित आहे, ढोल ताशा निश्चित आहे, दहा दिवस गणेशोत्सव करायचा शंभर टक्के, पण महाराष्ट्राची जनता सुरक्षित आहे का या संदर्भात नकळत पण त्यांनी त्यांचा हत्ती गणपतीच्या माध्यमातून यंदाचा गणेशोत्सव जागवायचा आहे. तो एका अन्यायाच्या विरोधात, एका प्रतिकाराच्या विरोधात स्वतःला सिद्ध करायचंय. आता माझ्या समोर तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे अनेक या रणरागिणीची रूप आहे. या प्रत्येक मुलीच्या हातामध्ये स्टिक आहेत, या प्रत्येक मुलीच्या हातामध्ये स्वतःचं एक एक धनुष्य आहे आणि साहजिकच हे नुसती स्टिक ही दहा दिवसापुरता नाहीये, ही उभ्या महाराष्ट्रामध्ये कधी जर त्यांना एखादी जर घटनाच्या उभ्याच्या ठिकाणी आली ना तर मला वाटतं ही स्टिक त्या ठिकाणी त्यांचं संरक्षण करणार आहे. आता माझ्या समवेत एक रणरागिणीची एकदम छान अशी आणि स्वतःचं कर्तृत्व तिने सिद्ध केलंय अशी एक रणरागिणी आहेत. न करता दोन मिनिटात तिला एक गप्पा मारू आणि पुढच्या कार्यक्रमाला आपण निश्चित करू. नमस्कार, तुझं नाव सांग.
नमस्कार. माझं नाव नुपूर मनोज विस्पुते, मी कोपरगावातलीच आहे,
बरं, इथलीच आहे.
इथलीच आहे.
आता गेल्या किती दिवसापासून तुम्ही सराव करता इथे?
चौदा ते पंधरा दिवसापासून सराव चालू आहे आमचा.
बरं, म्हणजे तुम्हाला पण अभिमान आहे, मला पण अभिमान आहे की अजून कोपरगाव शहरात काय महाराष्ट्रात अजून प्रॅक्टिस सुरू झाली नाहीये, ते हत्ती गणपतीनं मान उचललाय, हा सगळ्यात महत्वाचा मान अभिमान आहे.
हो हो.
परंतु मला एक म्हणायचंय की आता प्रॅक्टिस करते, सराव करते, पण ही गेल्या आठ दिवसापासून नव्हे तर अनेक चीट या ठिकाणी सुरू आहे, त्यातलं स्वतःला हे वाजवत असताना स्वतःचं मन काय सिद्ध करते, तुला काय वाटतंय?
मला एकदम असा कॉन्फिडन्स येतो, त्यामुळे एक एनर्जी भेटते पॉझिटिव्ह, की यामुळे मला पुढे नेमकं कसं काय राहायचं आहे या सगळ्या दृष्टींचे दृष्टीने वगैरे सतर्क राहायचं कसं काय, या सगळ्या गोष्टी या वाजवताना ह्या गोष्टींची पण असं आपल्याला रिअलाईज होतं.
हा हा
या सगळ्या गोष्टी याच्यातून समजतात आणि करता येतात.
गेल्या आठ दिवसापूर्वी नकळतपणे जे ज्यांच्या नेतृत्वाखाली हा ढोल पथक चालू आहे, सन्मान्य भरत भाऊ, भरत भाऊंनी सुद्धा तुम्हाला नकळतपणे एक मार्गदर्शकाची थोडेसे दोन चार तत्व काहीतरी सांगितले असणार आहे.
हो हो.
आता त्यांनी ती स्वतः सांगावी आणि मी सांगावी याला काही तथ्य असणार नाहीये.
नाही.
हे तुम्हाला सांगितलेलं, हे तुम्हाला बाळकडू पाजलेले. मला वाटतं तुझ्या मुखातनं जर ते आलं तर आम्हाला सगळ्यांना ते नक्कीच ऐकायला बरं वाटेल.
येस.
काय सांगितलंय?
त्यांनी हेच सांगितलं की पोरींनी आता सक्षम राहणे, सतर्क राहणं खूप महत्त्वाचं आहे आजकाल.
हा
कारण आज ह्या महाराष्ट्रामध्ये कोणतीही मुलगी सुरक्षित नाही आहे.
ओके
तर आम्ही हे जे ढोल वाजवतो, ह्या ढोलच्या माध्यमातून आम्ही नक्कीच आम्हाला इथून पुढे जर कोणते संकट आले, कोणी जर आम्हाला त्रास दिला तर आम्ही ह्या माध्यमातून आम्ही नक्कीच त्या कॉन्फिडंटली आम्ही त्या समोरच्याला प्रतिकार करू शकतो.
हा
हे फक्त आम्हाला भरत काका आणि सपना काकूंनी याचं आम्हाला मार्गदर्शन केलं आहे.
सगळ्यात महत्वाचा चोवीस सप्टेंबर अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्याला भिडेंची वाड्यामध्ये मुलींची शाळा महात्मा फुलेंनी त्या ठिकाणी सुरू केली. सावित्रीबाई फुलेंनी खूप मोठा आदर्श आज शिक्षणाच्या माध्यमातून घालून दिला. तोच आदर्श जपत या महाराष्ट्रामध्ये जर अन्यायाच्या विरोधात लढायचं असेल तर माझी मुलगी शिकली पाहिजे आणि माझ्या मुलीला हक्काचं व्यासपीठ मिळालं पाहिजे. त्यावेळेस माझ्या मुलीतल्या मनातली मुलगी नाही तर रणरागिणीचं रूप त्या ठिकाणी तयार झालं पाहिजे. म्हणून हत्ती गणपतीच्या माध्यमातून भरत भाऊंनी असे बाळकडू पाजले. ते एक वडील म्हणून, एक भाऊ म्हणून, एक मार्गदर्शक म्हणून तेच बाळकडू आज मुद्दाम तुम्हाला मी ऐकवले, कारण हेच हत्ती गणपतीचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य आहे. नुसते ढोल पिटवायचे नाहीये, नुसते ताशावर काडी टाकायचे नाहीये, नुसता ताशा वाजून लोकांच्या कानठळ्या दुखवायच्या नाहीये. हे बाळकडू पाजून ती मनातली रणरागिणी जागृत होते आणि मग त्या अन्यायाच्या विरोधात तिची बीट न सांगता त्या ढोलवर पडते आणि मग आवाज होतो हत्ती गणपतीच्या माध्यमातून. सन्मान्य भरत भाऊ मोरे. गणेशोत्सवाच्या माध्यमातून अनेक ढोलपथकाच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करण्याची ताकद उभी केली आहे. आणि ज्यावेळेस उभी ताकद केली जाते, मला वाटतं ओपन आणि क्लोज अशा दोन गोष्टी आहे. माणूस त्याच ठिकाणी ओपन होतो जो जास्त क्लोज असतो, पण सगळ्यात महत्त्वाचं माणसाच्या आयुष्यामध्ये ओपन आणि क्लोज या विरोधातल्या भाषा असतात. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला आम्हाला नकळतपणे भगवंत परमेश्वराने चांगलं घडवलंय. तुम्हाला मला वागता येतं का, चालता येतं का, हा त्यातला तुमचा आमचा प्रश्न आहे. परंतु कधीतरी देव कुठेतरी चुकतो, परंतु देवाचा आवाज सुद्धा, भगवंत परमेश्वराचा आवाज सुद्धा नकळतपणे अनेकांच्या पाठीशी कसा असतो, एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगतोय. माझ्या समोर असणार ही दिदी आहे. दिदीच्या कमरेला छान सुंदर ढोल आहे, हातात स्टिक आहे, समोर आहे आणि नकळतपणे छान आहे, सुंदर डोळे, अगदी तुम्ही बघू शकता, त्यात काही तुम्हाला अजून जाणवले नाही. पण एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, ज्यावेळेस ती ढोल वाजवते ना, तुमच्या माझं मन सुद्धा अंतःकरणाने दाटून येईल मित्रांनो. कारण एक गोष्ट आहे की दिदी ज्यावेळेस वाजवायला लागते, भगवंत परमेश्वराचा न्याय सुद्धा कसा असतो बघा. मनात खूप मोठा आनंद आहे, मनामध्ये खूप मोठा असं उत्साहित आहे, मला ढोल वाजवायचा आहे भरत भाऊ, वहिनी मला ढोल वाजवायचा आहे, मला सांगायचं नाहीये आणि वाजवायचा आहे. तो कोणाचा वाजवायचा, मला स्टेजवर न्या, मी बरोबर वाजवतो. अगदी त्याचबरोबर सन्मान्य भरत भाऊनी तिला स्टेजवर आणलं, हे स्टेज आहे, या स्टेजवर आणलं आणि ढोल कमरेला बांधून दिला. आता वाजव. वाजवायचा म्हणल्यानंतर तुम्हाला आमचे अनेकांचे डोळे सुद्धा अवाक होतील.
एक राईट हँड तिचा सध्या आहे आणि मात्र भगवंत परमेश्वराने थोडीशी लीला जरा बाजूला केली आणि एका हातावरती ढोल तुला वाजवावं लागतोय. दिदे, मला तुझ्या जास्त नाही बोलायचं, पण मला एक सांग, सगळ्यात महत्त्वाचं तुझं नाव सांग.
माझं नाव हर्षदा किरण सोनवणे.
बरं, तू ढोल वाजवतेत, पण आता जरा थोडीशी गडबड आहे, मी पण दोन्ही हाताने बोलतोय, अनेक जण आपल्या समोर आहेत. तुझी जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीनं तुला आता सिद्ध करायचंय, पण हरकत नाहीये, ते पण एक चांगलं प्रदर्शन आहे, एक चांगलं स्वतःला सिद्ध करते. काय वाटतंय तुला, काय विश्वास वाटतोय?
मला भरत काकांनी, अ, मी नेमकी मेडिकलमध्ये आले होते तेव्हा मला भरत काकांनी सांगितलं का तू ढोल वाजू शकते, तुझ्यामध्ये ॲक्ट म्हणजे तुझ्यामध्ये अ, हे आहे, कॉन्फिडन्सपणा आहे, पण तू ढोल वाजू शकते.
कॉन्फिडन्स आहे. हा
मग मी मम्मीला सांगितलं, पप्पाला सांगितलं, पप्पा बोलले ओके जा म्हणे. मी जेव्हा आले तेव्हा मला भरत काकांनी ढोल बांधून वगैरे दिला.
हा.
माझं वगैरे म्हणजे मम्मी पप्पाला सुद्धा आनंद वाटला, सगळं झालं.
हा.
पप्पा वगैरे बोलले चांगलं वाजवते, ओके जा जा. पण आता नेमके असं झालं, मी अ, आता लॉकडाऊनच्या ह्याच्यामध्ये मी ला भरत काकांनी आम्हाला सांगितलं का मुलींनी लाठी काठी सुद्धा जॉईन करा.
हा. बर.
मी आता महिना दोन महिने झाले तशी मी लाठी काठी सुद्धा झालेली माझी.
हा. हा.
मी अ, लाठी काठीमध्ये गोल्ड मेडल वगैरे सगळं भेटून झालेलं आहे माझंवालं.
हा.
इथं शेख सर नाही का, त्यांच्याकडे मी लाठी काठी वगैरे सगळं खेळून झालेली आहे.
हा.
भरत काका आम्हाला नेहमी सांगता मुली मुलींनी आणि शाळेतून येताना सुरक्षित या वगैरे या. काकू बी आम्हाला दररोज सांगता का तुम्ही अ, शाळेतून येताना नीट या वगैरे या. आजकाल म्हणजे अ, मुलं वगैरे चांगले नाही राहिलेले, याच्यातून आम्हाला म्हणजे हे मिळतंय.
कितवीला जाते तू शाळेत?
इयत्ता दहावी.
आता सध्या दहावीला आहे. माझ्यासारखं हे अनेक शब्दाची गुंफण घालून वक्तृत्व सिद्ध करू शकतो. बघा, मुलगी बिंदासपणे बोलली आहे. मी तिला सहज माईक दिला, तिला प्रश्न विचारला, इतकी बिंदास झाली, काहीच घाबरली नाही. हे शेवटी कशामुळे सिद्ध होऊ शकतं? आपल्या मनातला असणारा विश्वास, आपल्या मनातला असणारा कॉन्फिडन्स ज्यावेळेस सिद्ध करतात ना, कुठलाही माणूस येऊ द्या हो, त्याच्यावर त्या सटरावरती बसून आपण आई भवानीचा भगवा फडकवू शकतो हत्ती गणपतीच्या माध्यमातून. तुम्ही नकळतपणे त्या दिदीच्या माध्यमातून हे घेतलं. साहजिकच मला एकच म्हणायचं आहे की स्वतःचं अस्तित्व तयार करण्यासाठी तुम्हाला काहीतरी करावे लागेल. आता सध्या माझ्या समवेत आदरणीय वहिनी साहेब आहेत, नकळतपणे आपण त्यांच्याकडे जाणार आहे, कारण या मुलींचं नेतृत्व करत असताना त्यांना सुद्धा स्वतःला सिद्ध करावं लागतंय, कारण या मुलींच्या मनामध्ये रुजवावं लागतं. तुम्ही आता या कन्याचं बघितलं, अगोदरच्या कन्याचं भाषण बघितलं, त्यांच्या संदर्भातलं एक मनोगत व्यक्त केलं त्यांनी की आम्हाला स्वतःला सुरक्षित करायचंय, आम्हाला स्वतःला सिद्ध करायचंय. अशा वेळेस सन्मान्य भरत भाऊ, आदरणीय वहिनी साहेब आम्हाला काय मार्गदर्शन करतात ते त्यांनी स्वतः सांगितलं, मी नाही सांगितलं, स्वतः भरत भाऊंनी पण नाही सांगितलं, पण ते काय करतात हे त्यांनी सांगितलंय. आता आपण आदरणीय वहिनी साहेब आहेत, न करत पण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करू आणि तुर्तातच थांबू. नमस्कार.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नमस्कार.
नमस्कार.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती हत्ती गणपती तुमचा सराव करतोय.
हो,
हत्ती गणपतीच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करण्यासाठी ढोल ताश ढोल ताशाच्या माध्यमातून मुलं आणि मुली या तरुण युवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुम्ही हत्ती गणपती म्हणजे महाराष्ट्रात म्हणजे कोपरगाव तालुक्यात महाराष्ट्रामध्ये पहिला डंका तुम्ही उठवलाय. फक्त मला एकच प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तुमचा स्वतःचा काय विश्वास सार्थ करतो गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती?
आमच्या मंडळाचं नावच बाळासाहेब ठाकरे हत्ती गणपती युवा मंच आहे. जसं बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं आहे का रडायचं नाही लढायचं, त्याचप्रमाणे आम्ही इथं मुलींना आणि मुलांना लढायचं बळ देत असतो या ढोल ताशाच्या माध्यमातून. जशी ढोलवर थाप मारता येते तशी समोरचं जर आपल्या आडव्यात गेला तर आपल्याला तिथं पण लात पण मारता आली पाहिजे. या माध्यमातून हे आम्ही मुलींना इथं शिकवत असतो. आणि मागच्या वेळेला ह्याच मुलींच्या आणि मुलांच्या मेहनतीमुळं आपल्या गावात प प्रथमच जे ढोल ताशा स्पर्धा झाली त्यात आम्ही द्वितीय पारितोषिक मिळवलं होतं. आणि या वेळेला नक्कीच प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आमचं मंडळ मिळवल असा मला विश्वास आहे. अजून सुद्धा खूप महिला आहेत आपल्याकडं, परंतु अजून आत्ता सराव चालू झालाय, चौदा पंधरा दिवस झाले. जसं गणपती उत्सव जवळ जवळ येईल त्या याच्यापेक्षा आपल्याकडे चार पटीने मुली, महिला आणि पुरुष पण आहेत. आपलं मंडळ खूप मोठं आहे. मागच्या वेळेला आपण एकशे एकावन्न ढोल वाजवले होते, आता अजून त्यात भर पाडण्याचा आमचा मानस आहे.
ओके, सगळ्यात महत्वाचा त्यांचा एक शब्द आला होता की आमच्या रक्तातच आहे की रडायचं नाहीये, लढायचंय. आणि अशा पद्धतीच्या माध्यमातून हे ढोल पथक तयार करत असताना ज्यावेळेस गेल्या वर्षी गणेशोत्सवाच्या माध्यमातून ढोल ताशा स्पर्धा झाली त्यावेळी ठिकाणी द्वितीय पारितोषिक मिळवलं. यंदा सुद्धा पारितोषिकाच्या माध्यमाचं मानकरी सुद्धा आम्ही ठरणार आहे, यात शंका नाहीये. आणि साहजिकच अशा प्रकारचं ज्यावेळेस हे गणेशोत्सव सुरू होत असताना अनेक स्पर्धाच्या माध्यमातून तयार होत असताना हत्ती गणपती भरतभाऊ मोरेंच्या मार्गदर्शनाखाली या तरुण युवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून काय काय करू शकतो हे येणाऱ्या दहा दिवसाच्या कालखंडामध्ये आपण त्या ठिकाणी बघणार आहे. पुन्हा एकदा बोलतोय सन्मान्य भरतभाऊ.
कोपरगाव शहरातील सर्वच गणेश भक्तांना आव्हान करतो, या दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सवाच्या स्पर्धेमध्ये आणि शेवटच्या मिरवणुकीमध्ये नक्कीच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे युवा मंच हत्ती गणपती या मंडळाचं ढोलताशा पथक, आमची खरी मेहनत आम्ही जी चौदा दिवसापासून चालू केली आणि विसर्जनाला अजून पंधरा ते वीस दिवस आहेत, एक महिना आम्ही मेहनत करणार आहे. नक्कीच ज्या महत्त्वाच्या मिरवणुकीच्या शेवटच्या दिवशी जे असतात त्याच्या एक दिवस आमची आधी मिरवणूक असते. अनेक मंडळ खूप मेहनत घेतात, एक दिवस आधी मिरवणूक काढतात, एक दिवस आधी नक्कीच आपले कोपरगावकर पाठ फिरवतात आणि शेवटच्या दिवशी लोक गर्दी करतात. मी सगळ्या लोकांना आव्हान करतो, अनेक मंडळ आहेत, अनेक तरुण आहेत, खूप मेहनत घेतात, कोणी नाचगाणे बसवतात, कोणी ढोलताशा पथक पारंपरिक आपलं वाद्य वाजवतात, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने ती मिरवणूक निघते. त्या मिरवणुकीला खऱ्या अर्थानं प्रतिसाद देण्यासाठी मी कोपरगावकरांना पुन्हा एकदा आव्हान करतो, आपण त्या एक दिवसाच्या आधीच्या मिरवणुकीला हजर राहा, नक्कीच तुम्ही सगळ्या गणेश भक्तांना प्रोत्साहन द्या.
आमचं हत्ती गणपती मंडळाचं एकशे एक्कावन्न ढोलचं आमचं ढोल ताशा पथक आहे. त्याच्यात अजून नक्कीच आमचे वीस ते तीस ढोल अजून यावेळेस नक्कीच वाढणार आहे. आमचे जे हत्ती गणपती मंडळाचे सदस्य आहेत, जे मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, आता मुलींचं सगळं झालं, तुम्ही सगळं त्यांची बाईट घेतली, त्यांच्या मुलाखती घेतल्यात, पण तरुण मुलांना सुद्धा विचारा, त्यांना व्यसनापासून दूर करण्यासाठी आम्ही निश्चित हे ढोलपा ढोलताशा पथकाचा सराव संपल्यानंतर त्यांना मी दहा ते पंधरा मिनिटं त्यांचं प्रबोधन करत असतो. गुटखा खाऊ नका, कुठलंही तंबाखूचं प्राशन करू नका, याने आपल्या शरीराची हानी होते. तुम्हाला ढोल वाजवताना जर तुम्ही नशा केली किंवा मग तुम्ही गुटखा खाल्ला तर तुम्हाला कमजोरी येईल, तुम्हाला त्रास होईल. असंच आयुष्यामध्ये प्रत्येक काम करत असताना रोज आपल्याला ढोल वाजवायचा आहे असं समजून तुम्ही रोज सकाळी उठतात आणि कामाला लागतात. रोज आपल्याला ढोल वाजवायचा, मेहनत घ्यायची आहे, संघर्ष करायचा आहे, एनर्जी आपली वेस्ट जाणार आहे, त्याच्याकरता व्यसनापासून लांब राहा, चांगली संगत ठेवा, एवढं मी आमच्या तरुणांना सांगत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आपण बऱ्याच वेळापासून बघतोय हत्ती गणपतीच्या माध्यमातून अनेक महत्त्वाचे ध्येय उद्दिष्ट ते सादर करताय. त्यांनी इतर गणेश भक्तांना सुद्धा आपल्या गणेश मिरवणुकीसाठी, गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीसाठी, गणेश स्थापनेच्या मिरवणुकीसाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत त्यांना स्वतःलाही खूप खूप चांगल्या प्रकारच्या शुभेच्छा या निमित्ताने दिल्या आहे. आणि सगळ्यात महत्त्व त्यांनी सांगितलंय की आमच्या हत्ती गणपती असणारा जो तरुण आहे की पूर्वी म्हणायला जायचं की अर्जुन मित्र जुना काढ तंबाखू चुना, परंतु हत्ती गणपतीतला जो तरुण युवा कार्यकर्ता आहे की ज्या ठिकाणी लात मारील तिथंच पाणी काढील अशा प्रकारचा तरुण युवा कार्यकर्ता या भरत भाऊंच्या मार्गदर्शनाखाली हत्ती गणपतीच्या माध्यमातून या ढोल ताशकाच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करतोय. तुर्तास मी आपल्या सर्वांची रजा घेऊन याच ठिकाणी थांबतो. नमस्कार.